एवढा मोठा प्रश्न, आता काय करायचं सकाळी उठल्यानंतर. आणि असे 200-300 रुपये एक्स्ट्रा द्यावा लागणार आहे. खूप मोठा आहे पण छान भेटला मला शेवगा.
उभी राहिलेली आहे. तर स्वयंपाक करते मी, काय करते, ही खुर्ची घेते आणि
कारण की खूप बिझी आहे सध्या. आता माझं ठेवले ना सकाळी, मग घाई होत नाही आणि पटकन पण
पाऊस झालाय मला है ना, झोका खेळता खेळता.
तर bharat कंपनीची हवी होती तर यस ते बोलले.
तर द्राक्षे घेतले होते मी एक पाव आणि
तर ते स्टँड नसल्यामुळे ना मला हे ड्रॉवर खरंच उपयोगी पडले. फ्रीजला ॲट टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, इकडे अंडे.
इहोसाठी केळे घेतलेली आहेत.
कॅरीबॅगमध्ये काय करते, भरून ठेवते. फ्रीज आहे. महिना होऊन गेला असं मी किचनकडे लक्ष दिलं नाही.
भाजी धुण्यासाठी मी आणलं होते खरं.
आज काय झालं की भाजीला कांदा पण नव्हता, मिरच्या हो नव्हत्या.
आईजवळ उभी राहते, काय करते काय नाही ते बघत असते आणि हळूच व्हिडिओमध्ये पण पाहत असते.
काल रात्रीच आमचा गॅस संपला होता आणि सकाळी काय करायचं
हाय का हाय.
छान झाली आहे, पातळ अशी केलेली आहे. यस आहे अवेलेबल. आणि चला आता मला चहा खारी खायची आहे. सकाळी गॅस संपला होता, मग एक्सरसाइज करायची आहे आणि थोडं आणि बाहेर पण जाऊन यायचं. हाय हॅलो नमस्कार, मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. Welcome back to our channel. तर सकाळी उठलं आहे खरं, पण सांगायची गंमत म्हणजे काल रात्रीच आमचा गॅस संपला होता आणि सकाळी काय करायचं, कसं करायचं, डबा बनवायचा आहे, जसल्या कंपनीत जायचं आहे त्याआधीच डबा बनवायला लागतो, स्वयंपाक करायचा, परत दूध पण तापवायचं, कारण की ही का दूध पित असते, तिच्यासाठी मग दूध तापवायचं. तर एवढा मोठा प्रश्न, आता काय करायचं सकाळी उठल्यानंतर आणि गॅस टाकी कुठून आणायची. <laughs> तर <coughs> सॉरी, तर मागच्या वेळेससुद्धा टाकी संपली होती. त्यावेळेस पण आम्ही काय केलं की पाठीमागं म्हणजे 2 कॉलनी सोडून घर आहे त्या भैयाचं आणि त्यांच्याकडे गेले ते. परत त्यांना म्हटले की आमची टाकी संपली आहे का तुमच्याकडे अवेलेबल, तर ती म्हटले येस आहे अवेलेबल. आणि तर bharat कंपनीची हवी होती तर येस ते बोलले आहे अवेलेबल. मग सकाळीच आम्ही दोघं गेलो, गाडीवर टाकी घेऊन आलो आणि कनेक्शन केलं. तर त्यानंतर मग माझं सगळं रुटीन सुरू झालं, स्वयंपाक, डबा आणि सगळं काही झालेलं आहे. आता किचनचं थोडंसं आवरायचं बाकी आहे. तर म्हटलं चला आता शेअर करूया सकाळी तुमच्याबरोबर. असा आमचा दिवस उगवला आहे आज. आणि आज काय झालं की भाजीला कांदा पण नव्हता, मिरच्या हो नव्हते, की अशी ड्राय भाजी करावं की काय करावं. मग आज फक्त जी गाठी आहे ना, गाठीचं भाजी केलेली आहे. सिम्पल असं लसूण, आलं आणि शेंगदाणा वाटून आम्ही भाजी केली होती. तर इकडे आहे ती छान झाली आहे, पातळ अशी केलेली आहे तिनं.
ती करून झाली. त्यानंतर त्यांचा डबा दिला, ते गेले. नंतर इहिका उठली. आता सध्या इहिका काय करते, उशिरा उठत असते थंडीमुळं, त्यामुळं तिचं आवरून झालं, माझं आवरून झालं. आता राहिले बाकी किचनचं काम, नंतर माझं काम. एक्झरसाईज करायची आहे आणि थोड्या वेळाने बाहेर पण जाऊन यायचं आहे, बाहेर पण जाणार आहे आणि तिकडून आल्यानंतर मग रुटीन आहे ते माझं चालू राहणार आहे. असं हे कामं आहेत. आणि थोडं आता किचनमधलं सुद्धा मला काम पाहायचं आहे, कारण की मला वाटतं महिना होऊन गेला असं मी किचनकडे लक्षच दिलं नाही आहे, कारण की खूप बिझी आहे सध्या. आता माझं इतकं बिझी शेड्यूल चालू आहे ना, त्यामुळे ना मी किचनकडे लक्ष दिलं नाही आहे. तर किचन एक तर मला आवरून घ्यायचं आहे, त्याला टाईम काढायचा आहे. आणि इकडे जे काय भिंत आहे त्यालासुद्धा पुसून घ्यायचं आहे. महिना झाला मी त्याला काही म्हणजे पाहिलंच नाही, त्याच्याकडे दुर्लक्षच केलेले सध्या. तर आता वेळ भेटल्यानंतर हे करून घेणार आहे. तर आता थोडंसं आहे किचनचं काम, ते करून घेते, म्हणजे करायचं आहे, तर दुपारनंतर करणार आहे बाहेरून जाऊन आल्यानंतर. चला आता मला चहा खारी खायची आहे. सकाळी गॅस संपला होता, मग काय केलं, भानुदास गेले तर खारी आणि टोस्ट वगैरे आणले आहे थोडेसे, म्हणजे डबा होईपर्यंत, भाजी चपाती होईपर्यंत. हो हो खारी टोस्ट, हो बाबा तर खाऊन गेले, आता आपण दोघी खाणार आहोत. ते गेले बाबा कंपनीमध्ये कामाला. तर आता हे टोस्ट चहाबरोबर खाऊन घेते. तर द्राक्षे घेतले होते मी एक पाव आणि छानपैकी वॉश करून घेतलेले आहे. आणि इहोसाठी केळे घेतलेली आहेत, अर्धा डझन 20 रुपयाला. तोंडामधले संपव, मग तुला देते, ठीक आहे. तर आता हे छानपैकी वॉश केलेले, आता खाण्यासाठीच घेतलेले आहे थोडेसे, थोडे आंबट गोड आहे, एक टेस्ट करून पाहिली मी, ठीक आहे, चालतं. आता सीझन आता आहेच. तर आता हे केळे साईडला ठेवते. एक केळं संपवलं आहे आम्ही. या जाळीमध्ये ठेवते मी, भाजी धुण्यासाठी मी आणलं होते खरं, त्याच्यात मी असे छोटे मोठे वस्तू ठेवलेले आहेत. आणि केळं मी आता याच्यामध्येच ठेवते, वरच्यावर मला दिसून येईल. रॅपिंग करून ठेवलं ना पिशवीमध्ये लगेच पिकले जातात ते जास्त, आणि पाणी पण सुटतं. तर म्हटलं आता हे असंच थोडं ओपन करून ठेवते, हवा पण लागेल आणि द्राक्षे थोडेसे खाऊन घेईल. चला आता आवरून घेते.
आणि भाज्या घेतल्यात मी, शिल्लक नव्हत्या भाज्या, तर हे मस्तपैकी शेवगा घेतलेला आहे. एवढा शेवगा खूप मोठा आहे, पण छान भेटला मला शेवगा. तर शेवगा काही घेतला आणि कांदे संपले होते, बोलले होते मी तुम्हाला, मिरच्या पण संपल्या होत्या, तर काही कांदे पण घेतलेले आहे. डायरेक्ट 2 किलोच कांदे घेतलेले आहे मी. काही कांदे यूज होतात जास्त करून, चटणी वगैरे करायचं झालं तर मग जास्त कांदे यूज होतात. भाजीला तर एक इनफ असतं. काय झालं अरे, तर आता हिकाचं चालले खेळणं. मिरच्या पण घेतल्या जास्त, हिरव्या मिरच्या वापरते मी शक्यतो, लाल मिरचीपेक्षा हिरव्या मिरच्या जास्त असतात. आणि आम्ही खात आहोत आता द्राक्षे, थोडेसे शिल्लक आहे. ही का उठली ती खाते, मग अशी मी पण खाल्ले. आता त्याचे बारीक बारीक तुकडे करून ठेवते फ्रीजमध्ये, कारण की ना ह्या एवढे मोठे फ्रीजमध्ये बसत नाही आहे. कट करणार आहे. काय आहे? शेवगा आहे ना, शेवग्याची भाजी आहे. तुला नाही जमणार लगे, तू मोठी झाल्यावर कट कर, ठीक आहे? हो मग थांब, माझं एवढं होऊ दे, मग तुला देते, ठीक आहे? हो. तर ते अशी तयारी करून ठेवली ना सकाळी मग घाई होत नाही आणि पटकन पण काम उरकलं जातं. आणि लसूण वगैरे मी सोलून ठेवत असते, कधी कधी आलं लसूण पेस्ट पण करत असते. हां, आणि शेवगा पण असं बारीक करून कट करून ठेवला तर आयत्या वेळी लगेच आपल्याला उपयोगी येतो. <laughs> सर्व कट करून घेतलेले. आता कॅरी बॅगमध्ये काय करते, भरून ठेवते. फ्रीज आहे, फ्रीजमध्ये छान राहील आणि उद्या एक सकाळची भाजी होऊन जाईल माझी पातळ आणि म्हणजे रस्स्यावाली भाजी. आणि काही जे शिल्लक राहतील त्याचं सूप वगैरे बनवणार आहे.
ये काय झालं सांग? बाऊ झालाय मला है ना, झोका खेळता खेळता इथे स्क्रॅच लागलाय आणि पावडर लावलाय आता. पण स्ट्रॉंग आहे ना तू? कशी स्ट्रॉंग आहे? स्ट्रॉंग. कुठं झोक्याला लागलं ना तर थोडंसं लागलेलं आहे, स्क्रॅच केलेलं आहे, पावडर लावली आहे, मलम लावला आहे मस्तपैकी, आता बरं होणार. तर किचनचं आवरून झालेलं आहे. तर इकडे समोर 2-3 बॅगा होत्या माझ्या, तर ते हो नाही लागत, चला आता उतर जा, जा आईला आता काम करायचे, ठीक आहे. मग थोडेसे आईला काम करायचे आता. आणि मला इथे कांदे ठेवायचे ड्रॉवरमध्ये. तर हा ड्रॉवर खरंच माझ्यासाठी उपयुक्त ठरलेला आहे. कांदा, बटाटा आणि असं काही ज्या वस्तू आहेत व्हेजिटेबल ठेवण्यासाठी ना माझ्याकडे स्टँड नाही आहे, तर ते स्टँड नसल्यामुळे ना मला हे ड्रॉवर खरंच उपयोगी पडले. फ्रीजला अटॅच असं ड्रॉवर आहे, एकामध्ये मी ठेवलं आहे बटाटे, आलं लसूण इथे ठेवलेलं आहे, मग त्यांना हवा पण लागते आणि खराब पण होत नाही. आता हे कांदे घेतलेले मी, ते पण याच्यामध्ये टाकून देते व्यवस्थित. एका कप्प्यामध्ये हे राहणार आहे. हो, आवाज करू नको. तर ही काही इकडे झोक्यावर बसली आहे आणि थोडं जरी धक्का लागला, लागतं म्हणजे किती, थोडं जरी टच झालं तरी रडायचं असतं. टच झाल्यावर तू लगेच रडते.
आणि संध्याकाळचं काय बेत आहे आता पाहूया. संध्याकाळीच मी आता विचार करणार आहे. आता मला जे माझं लिखाण आहे ते लिखाण करून घ्यायचं आहे आणि मग मी ठरवेल आता मला काय करायचं आहे संध्याकाळचं. तर काही कांदे याच्यात बसत नाही आहे, तर मी बटाट्याच्या सेक्शनमध्ये ठेवते इथे या पार्टमध्ये. आणि हे ड्रॉवर कसे जरा छोटेच आहे पण ठीक आहे, बसून जातात बऱ्यापैकी. तर येस, हे बसलं आहे, एक कांदा राहिला आहे. <laughs> सकाळी गॅस माझा संपला होता, जो टाकी आहे तर इथे आता माझ्याकडं कनेक्शन नाही आहे. तर काय केलं की ब्लॅकने घेतो आम्ही, मग त्याला 300-200 रुपये जास्तच घेतात. आता 800 850ला काहीतरी टाकी भेटते कार्डवर. तर इथे आम्हाला आज सकाळी विचारलं तर 1200 रुपये घेतले त्यांनी. मागच्या वेळेस तर त्यांनी 1100च घेतले होते, यावेळेस 100 वाढून घेतले. यार काय करावं आता, कनेक्शन जोपर्यंत होत नाही किंवा ते कार्ड नसेल तोपर्यंत काहीच नाही आहे. असे 200-300 रुपये एक्स्ट्रा द्यावं लागणार आहे. आणि आता हिवाळ्यामध्ये जास्त पाणी तापवण्यात आले ना, त्यामुळे गॅस महिनाभरच गेला आहे, नाहीतर मग 1.5 महिन्याच्या वरती तरी जातो शक्यतो. कारण की ना पाणी गॅसवरच असतं, स्वयंपाक पण गॅसवरच असतं, सगळं काही गॅसवर आहे. असं नाही की पाणी तापवायला गिझर आहे, लाईट गिझर आहे, गॅस गिझर, असं काहीच नाही आहे. किंवा ते हीटर असतं ते सुद्धा नाही आहे. त्यामुळं सगळं एकाच याच्यावर येतं आहे. <laughs> हां, जा खेळ. तर असं प्रॉब्लेम आहे. तर ब्लॅकनी आम्हाला गॅस घ्यावा लागतो आहे. चला काय संध्याकाळी आता आमलेट करायचं आहे, थोडेसे 2-3 आमलेट काढणार आहे आणि त्याची तयारी करून घेतलेली आहे मी. इकडे कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, इकडे अंडे फोडून घेतलेले आहेत. आता ते मिक्स करण्याचे सगळे आणि उद्या चपात्या करून झालेल्या आहेत ऑलरेडी. तर फक्त आमलेट करणार आहे आणि सकाळची भाजी आहे, भात आहे, तुम्हाला दाखवेलच थोड्या वेळाने. चला आमलेट करून घेते.
हां, एक मिनटं. इहिका माझ्याजवळ उभी आहे, त्यामुळे आता थोडी काळजी घेऊनच करावं लागणार आहे आमलेट. हो, काय खायचं तुला? असं खातात दर. थांब एक मिनिट. तू मला हलवू नकोस ना. ती तव्याची अशी फिरवण्याची पकड घेऊन तवा असं फिरवण्याची ट्रिक भारी आहे. चमच्याने उलटण्याने फिरवता येत नाही, तर हे असं सिंपल असं केलं ना तर खूप छान पद्धतीने फिरते आणि पोळी पण छान पातळ होते. तर मी इकडे आमलेट करते आणि जसं तुम्हाला म्हटले की इहू इथे खुर्चीवर उभी राहिलेली आहे, तर स्वयंपाक करताना काय करते, इहू खुर्ची घेते आणि आईजवळ उभी राहते, काय करते काय नाही ते बघत असते आणि हळूच व्हिडिओमध्ये पण पाहत असते. इकडे शूट करताना तिला मज्जा वाटते, काय करते, शूट करते की काय करते, हे की नाही. आमलेट करते की मी खायचं तुला नाही, तिकडे हाय का मग हाय. <laughs> अशी मध्ये लुडबुड असते, त्यामुळे काळजी घेऊन करावी लागते इकडं, नाही तर लई गॅसवर बटन पण फिरवते कधी कधी, है ना. चला आता आमलेट झालेले आहे, जेवायला बसतो. भाजी, आमलेट, भात आणि चपाती असा बेत आहे आजचा.